Australia आणि भारत यांच्यात सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसच्या चौथ्या सामन्यात जसप्रीत बुमराहने ऐतिहासिक कामगिरी केली आहे. त्याने आपल्या कसोटी कारकिर्दीत दोनशे बळी पूर्ण केले आहेत. भारतीय वेगवान गोलंदाजामध्ये ही कामगिरी करणारा तो सर्वात वेगवान गोलंदाज ठरलाय. ऑस्ट्रेलियन फलंदाज ट्रॅव्हिस हेडला बाद करून बुमराहने हा विक्रम केलाय. जसप्रीत बुमराह आता भारतासाठी दोनशे बळी घेणारा पाचवा गोलंदाज ठरलाय. या चमकदार कामगिरीने त्याने पुन्हा एकदा आपली क्षमता सिद्ध केली आहे. यापूर्वी भारतीय क्रिकेटचे दिग्गज कपिल देव यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये वेस्ट इंडिज विरुद्धच्या पन्नासव्या कसोटी सामन्यात दोनशे बळी पूर्ण केले होते. त्यावेळी कपिल देव सर्वात वेगवान दोनशे बळी घेणारे भारतीय गोलंदाज ठरले होते. जसप्रीत बुमराहने कपिल देवचा विक्रम तोडत केवळ चौवेचाळीस कसोटी सामन्यांमध्ये दोनशे बळी पूर्ण केले आहेत. बुमराह भारतीय क्रिकेटच्या इतिहासात सर्वात वेगवान दोनशे बळी घेणारा गोलंदाज बनलाय. हा टप्पा गाठून बुमराहने क्रिकेट विश्वात आपलं नाव आणखीनच मोठं केलंय. त्याचवेळी पाकिस्तानच्या याशीर शाहने तेहतीस कसोटी सामन्यांमध्ये सर्वात जलद दोनशे बळी घेण्याचा विक्रम पूर्ण केला होता. तो आतापर्यंत सर्वात जलद विक्रम करणारा फलंदाज ठरला होता. जसप्रीत बुमराहने Australia विरुद्ध मोठी कामगिरी केली आहे. कसोटी क्रिकेटच्या इतिहासात वीस पेक्षा कमी सरासरीने दोनशे बळी घेणारा तो पहिला गोलंदाज ठरला आहे. हा एक मोठा विक्रम आहे, कारण गोलंदाजीसाठी कसोटी क्रिकेटमध्ये वीस पेक्षा कमी सरासरी करणं खूपच कठीण आहे. हा विक्रम बुमराहच्या गोलंदाजीची गुणवत्ता आणि सातत्य दर्शवतो. त्याची कामगिरी भारतीय क्रिकेटसाठी अभिमानाची बाब आहे. म्हणूनच जगातील सर्वोत्तम गोलंदाज म्हणून त्याला ओळखलं जातं. कसोटीत सर्वात जलद दोनशे विकेट घेणारे भारतीय वेगवान गोलंदाज कोणकोणते आहेत ते आपण पाहूयात. जसप्रीत बुमराह चौवेचाळीस कसोटी सामने, कपिल देव पन्नास कसोटी सामने, जवागल श्रीनाथ चोपन्न कसोटी सामने, मोहम्मद शमी पंचावन्न कसोटी सामने. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच क्रिकेट संदर्भातील आणि क्रीडा क्षेत्रातील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.